मित्रांनो, आज परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे चौतीसावी जयंती देशभरातच नव्हे तर जगभरामध्ये साजरी होत आहे. त्या जयंतीच्या निमित्तानं मी आपणा सर्वांना हार्दिक शुभेच्छा देतो आणि आपल्या परभणी जिल्ह्यामध्ये नव्हे तर ह्या विदर्भातून झालेले एक कार्यकर्ते चांगल्या पद्धतीनं ज्यांनी बाबासाहेबांची चळवळ ही वाढली पाहिजे, ही तळागाळापर्यंत गेली पाहिजे यासाठी काम करणारे आणि ते ही बाबासाहेबाच्या काळात म्हणजेच पहिल्या पिढीमध्ये होऊन गेलेले कार्यकर्ते, नेते, ते स्मृतिशेष दलित मित्र स्वतंत्र सैनिक डी एन मोरे साहेब यांच्याविषयी मी आपणास माहिती देत आहे, जी की आपणास बऱ्याच लोकांना त्यांच्याविषयी माहिती आहे. एकोणीसशे छप्पन रोजी विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे महापरिनिर्वाण झाले आणि त्यानंतर जागतिक दर्जाचे परिवर्तनाचे सामान्यपणे पुढे नेणारे, प्रत्येक व्यक्तीचे राहणीमान उंच उंचावणारे विचार तळागाळातल्या जनतेमध्ये पोचवण्याचे काम बाबासाहेबांनंतर शेड्यूल कास्ट फेडरेशनच्या पहिल्या फळीतील शिलेदारांनी केले. या सर्व शिलेदारांमध्ये एक म्हणजे स्मृतिशेष स्वतंत्र सैनिक दलित मित्र डी एन मोरे साहेब यांचे नाव मोठ्या आदराने घेतले जाते. एकोणीसशे छप्पनची धम्मदीक्षा नागपूर येथे दीक्षाभूमीवर घेतल्यानंतर बाबासाहेबांनी दिलेला धम्म हा तळागाळातील लोकांपर्यंत पोचविण्याचे काम इमाने इतबारे डी एन मोरे साहेब यांनी केले. एकोणीसशे छप्पन नंतर मातंग, चर्मकार, आदिवासी या लोकांना धम्मदीक्षा देण्याचे काम मोठ्या प्रमाणावर त्यांनी केले. एवढेच नव्हे तर या लोकांची आर्थिक स्थिती सुधारावी म्हणून भूमिहीनांचा पहिला सत्याग्रह महाराष्ट्रातून परभणी जिल्ह्यात करण्यात आला. त्यात अग्रेसर राहून परभणी, हिंगोली, नांदेड, पुसद, पहिला अकोला जिल्हा व सध्याचा वाशिम जिल्हा यामध्ये हजारो एकर गायरान व सिलिंग जमीन वाटण्यात आल्या. या सत्याग्रहात त्यांना तीन महिन्याची शिक्षासुद्धा करण्यात आली होती. ते यवतमाळ जिल्ह्यातील मध्यवर्ती कारागृहामध्ये तीन महिन्याची शिक्षा त्यांनी भोगली होती. या जमिनीवर आज हे लोक अत्यंत चांगल्या परिस्थितीत राहत असून घरामध्ये शिक्षणाचे प्रमाणही वाढले व त्यांची पुढील पिढी जी आहे तर ती स्वावलंबी बनलेली आहे.
त्या काळात दलितावर होणारे अन्याय अत्याचार हे जनावरापेक्षाही क्रूरतेचे होते. या कृतीला शब्दात मांडणे शक्य होणार नाही. ज्या लोकांनी हे अनुभव घेतले आहेत त्यांना आपण जर विचारले तर अंगावर काटा उभा राहतो. परभणी जिल्ह्यातील ब्राह्मणगाव प्रकरण असो किंवा देशमुख पिंपरीचे सावणे प्रकरण असो, असे कित्येक प्रकरणे दलित अत्याचारांचे घडलेले आहेत. त्यामध्ये प्रामुख्याने ब्राह्मणगाव या गावातील महिलांना नग्न करून धिंड काढण्या काढणाऱ्या नराधमांना शिक्षा होईपर्यंत प्रकरणाला लावून धरणारे डी एन मोरे साहेब साहेब हे होत. हे प्रकरण देशपातळीवर गाजले होते. या प्रकरणाचा संबंध थेट ॲट्रॉसिटी ॲक्टसोबत आहे. या कायद्यामध्ये प्रामुख्याने घटनेची नोंद घेण्यात आली होती. परभणी जिल्ह्या जिल्ह्यामध्ये त्या काळात खासदारांचे एक कमिशन आले होते. त्यावेळी संपूर्ण मराठवाड्याचा दौरा करून त्यांनी एक अहवाल तयार केला होता. त्यावेळी जिल्हा परिषद समाज कल्याण सभापती म्हणून डी एन मोरे साहेब कार्यरत होते. सभापती म्हणून त्यांचे त्या आयोगाने बयान घेतले होते, त्यांचा जबाब घेतला होता. अशा अहवालाला अहवालाला वाचा फोडण्याचे फोडण्यासाठी एकोणीसशे सत्त्याहत्तर साली त्यांनी साप्ताहिक शिल्पकार नावाचे एक वृत्तपत्र सुरू केले होते. ते आजपर्यंत चाळीस वर्षानंतरही अविरतपणे चालू आहे आणि आपले कार्य करत आहे. अन्याय अत्याचाराबरोबरच जिल्ह्यात जयंती काढण्यासाठी बंदी होती. कोणत्याही कार्यालयात बाबासाहेबांचा फोटो नव्हता. फोटोचा अनेकांना तिरस्कार वाटत होता. परभणी जिल्ह्यात बाबासाहेबांची जयंती साजरी व्हावी पुढे त्यांनी पुढाकार घेतला. परभणी हिंगोली जिल्ह्यातील परभणी हिंगोली जिल्ह्यातील शेकडो गावामध्ये भीम जयंतीची सुरुवात करून दिली. आज परभणी हिंगोली जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात भीम जयंती साजरी करण्यात येते, हे त्यांचेच फलित आहे. त्या काळात जातीवादी लोकांनी मिरवणूक काढू नये म्हणून एकत्र येऊन हल्ला करत असत. मौजे कळंबा या गावी असाच प्रकार घडला होता. अगदी मोरे साहेबांच्या डोक्यात कुऱ्हाड लागता राहिली, पण त्यांच्यापुढेही कधीही त्यांनी जीवाची पर्वा न करता जयंती कशी साजरी करता येईल याचाच विचार पुढे मांडला. आपल्या जिल्ह्यातच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये शासकीय कार्यालयात जसे की ग्रामपंचायत, पंचायत समिती व खेडेगावातील शाळा, तहसील कार्यालय, नगर परिषद अशा कार्यालयात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे तैलचित्र कुठेही लावण्यात येऊ नये यासाठी जातीयवाद्यांचे प्रयत्न असत. पण परभणी हिंगोली जिल्ह्यांमध्ये प्रत्येक ग्रामपंचायत ते जिल्हाधिकारी कार्यालय, जिल्हा परिषद कार्यालय जे की मिनी मंत मंत्रालय समजण्यात येते, यापर्यंत फोटो लावण्याचे महान कार्य ही डी एन मोरे साहेब यांनी केले. आजही त्या संबंधीची कागदपत्रे वाचनालयात उपलब्ध आहेत. तैलचित्र लावण्याचा एक जातीवादी किस्सा लिखित स्वरूपात आहे. हिंगोली नगर परिषदेमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे तैलचित्र लावण्यासाठी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियातर्फे नगरपालिकेस विनंती करण्यात आली होती. तत्कालीन नगराध्यक्ष यांनी आपल्या पत्रावर आताच कारवाई करणे योग्य नाही म्हणून तो विषय टाळला आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे तैलचित्र चौदा एप्रिलपर्यंत लावू दिले नाही. पुन्हा तो प्रयत्न सफल झाला, पण बाबासाहेबांच्या विषयी एवढी जातीयता होती यावरून हे लक्षात येते. हिंगोली येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा व परभणी येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा बसविण्याचे मोलाचे कार्य हे मोरे साहेबांनी केलेले आहे. हिंगोली जिल्ह्यामध्ये प्रत्येक गावा गावोगावात बाबासाहेबांचे पुतळे उभारण्याचे महान कार्य करून धम्माचा प्रचार केला. त्यांच्या कार्याची सुरुवात ही विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या शेड्यूल कास्ट फेडरेशन ते सध्याच्या रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया यांचे पहिले अध्यक्ष एन शिवराजन ते रासू गवई रासू गवई साहेब यांच्यासोबत राहण्याचा व काम करण्याचीही संधी त्यांना मिळाली होती. गंगाखेड येथील राखीव मतदारसंघातून रिपब्लिकन पक्षा पार्टीच्या रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या हत्ती या निशाणीवर निवडणूक लढवून तीन वेळेस दुसऱ्या क्रमांकावर राहून पक्षाचा झेंडा सदैव उंच ठेवला. त्याचबरोबर पक्षातील प्रत्येक कार्यकर्त्याला राजकीय सत्ता मिळवून देण्याचे त्यांनी मोठे कार्य केले. मित्रांनो, तुम्हाला एक महत्त्वाची बाब सांगू इच्छितो, ती म्हणजे बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व डी एन मोरे साहेब यांची प्रत्यक्ष मुलाखत झाली होती. ते वर्ष होते एकोणीसशे त्रेपन्न. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी शेड्यूल कास्ट फेडरेशनच्या कार्यकर्त्यांची बैठक आयोजित केली होती. या बैठकीला प्रामुख्याने हे उपस्थित होते. त्यावेळी बाबासाहेबांनी डी एन मोरे साहेब यांच्या डोक्यावर हात ठेवून भाषणात म्हटले होते, माझे हे लेकरू एक हात उडी मारत नाही तर ते दहा हात उडी मारते, ही माझ्या लेकरांची शक्ती आहे. बाबासाहेबांच्या या शिलेदारांनी महाराष्ट्रासह देशामध्ये बाबासाहेबांचे विचार पेरण्याचे महत्त्वाचे कार्य केले. सामान्य जनतेला बाबासाहेबां बाबासाहेब काय होते हे दाखविले. यामुळे अनेक पिढ्यांचा उद्धार झाला, अनेक पिढ्या सुधारल्या. आज या शिलेदारांनी आपले काम निष्ठेसह केले. यामुळे आपण आज चांगले जीवन जगत आहोत. डी एन मोरे साहेब यांचे कार्य परभणी हिंगोली जिल्ह्यातच माहीत आहे असे नाही, तर संपूर्ण मराठवाडा, विदर्भ व महाराष्ट्र राज्यातील लोकांना माहीत आहे. डी एन मोरे साहेब यांचे चिरंजीव भूषण मोरे साहेब यांच्या यांच्याबरोबर चर्चा करून हा त्यांच्या छोटेखानी कार्याचा अहवाल मी आपणास सादर केलेला आहे. तुम्ही सर्वांनी शेवटपर्यंत ऐकून घेतले. तुम्हा सर्वांना सप्रेम जय भीम, धन्यवाद.